वंचितचे फारुख अहमद असतील, त्यांचे दुसरे वरिष्ठ नेते असतील, सगळ्याची सलामत करून आम्ही वंचितची आघाडी केलेली आहे. हे चोरीचं सरकार आजही आम्ही म्हणतो हे चोरीचं सरकार आहे, चोरून आलेले आहे. बिहारचं सुद्धा सरकार चोर म्हणजे फ्रॉड करूनच आलेले आहे, असा स्पष्ट आमचा आरोप आहे. खासदार रवींद्र चव्हाण ज्या दिवशी खासदार झाले त्या दिवसापासून त्यांनी पायाला भिंगरी लावून सकाळी सात वाजेपासून ते रात्री दहा वाजेपर्यंत काम करतात. आणि बार्गेनिंग पॉवर कमी जास्त हा म्हणणं आहे का, उलटी बार्गेनिंग पॉवर त्यांची जास्त आहे. तरुण आहेत, ते कामं खूप करतात. कमिशनर असतील किंवा त्याचे अधिकारी असतील, ते कंप्लीट भाजप धार्जिणे झालेले आहेत. भाजपच्या लोकांच्या किंवा भाजपच्या नेत्यांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते काम करतात.
मात्र वंचितचेच नेते प्रकाश आंबेडकर यांनी आज काही दिवसापूर्वी ह्या याच्यासोबत महाविकास आघाडी आघाडीसोबत येण्याची भूमिका घेतली होती आणि नंतर त्यांनी माघार घेतली होती. भविष्यात जर वंचितनं त्या त्या पद्धतीची भूमिका जर घेतली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तर काँग्रेसची तारांबळ नाही उडणार, काय वाटते तुम्हाला?
नाही, तसं काहीच नाही. आम्ही काय केलं की आम्ही आमचे नेते रवींद्र चव्हाण व आम्ही सर्वजण म्हणून नांदेडचे जे वंचितचे नेते आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि नांदेडचे वंचितच्या नेत्यांनी त्यांच्या वरिष्ठाशी चर्चा केली असावी आणि की त्यांना बोलल्याशिवाय अशा गोष्टी होतच नसतात ना. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्याशी चर्चा करूनच त्यांचे नेते आमच्यासोबत बसले असतील आणि त्या अनुषंगानं आमची नांदेडची इथे युती झालेली आहे. भविष्यात सगळीकडे युती होईल. आता पुढचं काय ते वरिष्ठ नेते ठरवतील. वरच्या लेवलला आमचे हर्षवर्धनजी सपकाळ साहेब असतील किंवा प्रदेशचे लोक आणि प्रकाशजी आंबेडकर हे वरच्या लेवलला बसून त्याच्या त्या युतीबद्दल चर्चा करतील.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉममध्ये मी स्टोरी टेलर धनंजय सोळंके. आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रामुख्यानं जर पाहिल्या तर हे कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. प्रामुख्यानं महाराष्ट्रातील मराठवाड्यात आणि नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड हा काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जातो. मात्र सध्याची जी काँग्रेसची जी अवस्था पाहिली तर खरंच या ठिकाणी congress शिल्लक आहे का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी पडतो. त्या संदर्भात आपल्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष rajesh pavade हे आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, सध्याची जी काँग्रेसची अवस्था पाहतात, एकेकाळी गड असणारा काँग्रेसचा नांदेड जिल्हा आणि आजची अवस्था या संदर्भात अवलोकन केलं तर जी सध्याची परिस्थिती आहे, आपण जिल्हाध्यक्ष आहात, काय वाटते, खरंच गड म्हणून पूर्ववतपणे होईल पुन्हा congress?
नमस्कार, मी rajesh pavade. तुम्ही जे आता बोललात की नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहेच, होता बी आणि पुढेही राहणार आहे. आणि आपण जे बोललात की आता पडझड वगैरे जे बोलत बोलत होतात तुम्ही, अशा गोष्टी खरं म्हणजे काय माहिती आहे का, आम्ही congress आज नाही दहा वर्ष झालं विरोधी पक्षातच आहे आणि त्या अनुषंगानं कोण कुठं गेले कोण कुठं आले तुमचा म्हणण्याचा रोल माझ्या लक्षात आला की आज आम्ही तुम्हाला एक सांगू इच्छितो की जवळपास आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आता नगरपरिषद असो, नगरपंचायत असो, याच्या निवडणुका लागलेल्या आहेत. जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये तेरा नगरपंचायत आणि नगर परिषद यांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. आता मी उत्तरमध्ये किनवट असो, भोकर असो, मुदखेड असो, तुमचं हिमायतनगर, हदगाव या निवडणुका आता तिथं जवळपास आम्ही पाचशे पाच जिल्हा नगराध्यक्षाचे उमेदवार आणि पूर्ण उमेदवार काँग्रेसचे आणि युतीचे उभे केलेले आहेत. आमची वंचितसोबतसुद्धा आघाडी नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात पहिली बार वंचितची आघाडी नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आमचे तरुण खासदार सन्माननीय आमचे नेते प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मी असोत, आमचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष असोत, आम्ही सगळ्यांनी मिळून वंचितचे फारुख अहमद असतील, त्यांचे दुसरे वरिष्ठ नेते असतील, सगळ्यांची सलामत करून आम्ही वंचितची आघाडी केलेली आहे. आता राहिली गोष्ट, तुम्ही जे म्हणलात, मी तर असं म्हणेल की भाजपलासुद्धा भोकरमध्ये बावीस जागा होत्या, त्यांना अठरा जागा त्यांना भरताना बाकी जागा भेटल्याच नाहीत, त्यांना उमेदवारच भेटले नाहीत. आणि तुम्ही जे म्हणलात की काँग्रेसची पडझड, तुम्ही कशावरून काँग्रेसची पडझड म्हणता हे समजत नाही. मागच्या वेळेस महापालिकेला आमच्या एक्क्याऐंशीपैकी एकाहत्तर जागा आल्या होत्या. आताही तुम्हाला सांगतो, महापालिका असोत किंवा सगळीकडे लोकांचे उत्सुक उत्सुक आहेत. जिल्हा परिषदचे आता आम्ही फॉर्म मागवलेले आहेत, महापालिकेचे फॉर्म मागवलेले आहेत आणि लोकांच्या अशा उड्या पडल्या आहेत की आम्हाला तिकीटं द्या. आणि काँग्रेसला जोमात काम आहे आणि काँग्रेसचं वातावरण चांगलं आहे काँग नांदेडमध्ये.
निश्चित आपण ज्या पद्धतीनं सांगितलं की काँग्रेसची तुम्ही म्हणताय पडझड, मी का म्हणलो याचं कारण असं आहे की लोकसभेला काँग्रेसचा दणदणीत विजय झाला या ठिकाणी दुसऱ्यांदा, म्हणजे पहिल्यांदा वसंतराव चव्हाण, कैलासवासी वसंतराव चव्हाण हे खासदार झाले आणि नंतर पोटनिवडणूक लागून त्यांचे चिरंजीव हे खासदार झाले. मात्र लोकसभेमध्ये जसं यश मिळालं तसं म विधानसभेमध्ये काँग्रेसला यश नाही मिळालं. एवढंच नाही तर काँग्रेसचं जे पुनर्गठन व्हायला पाहिजे होतं, जिल्हा स्तरावर असेल, विभाग स्तरावर असेल, ते झालंच नाही. एव्हाना तुमची जी पदाधिकारी भरती आहेत ती सुद्धा विलंब झाला, याचं नेमकं कारण कारण काय? अंतर्गत कलहच म्हणावं लागेल ना?
नाही नाही, विषय अंतर्गत करायचा वगैरे नाही. आता आपण म्हणल्या की लोकसभेला तुमचा दणदणीत विजय झाला हे मान्य. आता विधानसभेला तुम्हाला सांगतो, विधानसभेला का आता महाराष्ट्रात जाऊ द्या, परवा आता बिहारच्या निवडणुका झाल्या, बिहारमध्ये सुद्धा तुम्ही जे पाहिलं तिथलं वातावरण किंवा तिथलं, आणि सर्व जनतेला, सामान्य जनतेला सगळ्यांना माहीत आहे, आमचे नेते आदरणीय राहुल गांधी यांनी प्रूव्ह करून दाखवलेलं आहे की वोट चोरी कशी झालेली आहे काय नाही. महाराष्ट्रातलं एक शहर दाखवलं होतं नागपूरचं आणि कर्नाटकातलं एक शहरातलं त्यांनी म्हणजे हे करून त्या गावाच्या नावासहित त्या गावात कसं मतदान वाढवलं आणि कसं कसं त्याची वोट चोरी केलेली आहे सगळं प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. आता राहिली गोष्ट मतदान वाढवणं, हे करणं, प्रत्येक फंडे वापरून हे चोरीचं सरकार आजही आम्ही म्हणतो हे चोरीचं सरकार आहे, चोरून आलेलं आहे. बिहारचं सुद्धा सरकार चोर म्हणजे फ्रॉड करूनच आलेलं आहे असं स्पष्ट आमचा आरोप आहे. आणि ही जनता सगळं पाहिली, येणाऱ्या काळामध्ये हे जनतेलाही कळून चुकलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे जास्त दिवस हा खोटारडेपणा टिकत नाही. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगत होतो, महाराष्ट्रातच नाही भारतामध्ये काँग्रेसचं जोमानं म्हणजे राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली हे करेल.
नाही, निश्चित आपण ज्या पद्धतीनं सांगताय की वोट चोरी झाली, राहुल गांधींनी सुद्धा आरोप केलेला आहे, मात्र पक्ष संघटन वाढण्यासंदर्भात जे पक्ष बांधणी असते, तालुका स्तरावर तालुका अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, जिल्हा अध्यक्ष असतील, बऱ्याच कालावधीपर्यंत तुमची सुद्धा नियुक्ती जी जिल्हाध्यक्ष प पदाची झाली आणि लगेच दोन दिवसामध्ये त्याची रद्दबादल करण्यात आली, त्या त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय? हे पक्षांतर्गत कलह नाही असं वाटत नाही?
आणि त्यावेळेस इथं व्ही आर कदम हे जिल्हाध्यक्ष होते आणि फार जुने, म्हणजे जवळपास दहा पंधरा दहा बारा वर्ष झाले ते जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते. आणि वरिष्ठ पातळीवर नेत्यांना वाटलं की बा जुना माणूस आहे आणि चला ठीक आहे, काय हरकत नाही म्हणून त्यामुळं माझी ती नियुक्ती रद्द झाली होती. पण नंतर आदरणीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ साहेबांची नियुक्ती झाली आणि सपकाळ साहेबांनी पूर्ण माहिती घेतल्यानंतर त्यांनी मला ती संधी दिली. आणि बाकी तुम्हाला माहिती आहे, बी आर कदम एका महिन्यातच पक्ष सोडूनसुद्धा गेले.
नक्कीच
आता ते सोडून गेले का गेले याच्या मी ते ज्येष्ठ नेते होते, का गेले त्याच्यामध्ये जाणार नाही, पण एवढंही सांगू इच्छितो की आमचे पूर्ण तालुका अध्यक्ष आहेत, काही एक दोन कमी जास्त झाले असतीलही आणि त्या अनुषंगाने आमचं काम चांगलं जोमानं चालू आहे. पक्षाचे कार्यकर्ते काम करत आहेत. आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या हिशोबानं फार जोरात काम चालू आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये बावीस तारखेला आमचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब हे नांदेडसाठी एक दिवसाच्या दौऱ्यावर येत आहेत. त्या हिशोबानं आमचं कामाचं काम चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळून जाईल, जिल्हा परिषद असोत, महापालिका असोत की नगरपालिका असोत, याच्यामध्ये तुम्हाला आम्ही दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कळेल की congress किती म्हणजे जोमानं कामाला लागली आणि आमचे ने कार्य नगराध्यक्ष निवडून येतील आणि आमच्या नगरपालिका आमच्या ताब्यात येण्याची शक्यता आहे.
निश्चितच तुम्ही जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाप्रमाणे नक्कीच वाटेल की काम काम पण होईल. मात्र ज्या पद्धतीनं आता तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून काम करता आणि ज्या तालुक्यांवर तुमचं प्रभुत्व आहे आणि जिथं congress जिवंत आहे त्या ठिकाणी सोडून तुम्हाला आत्ता किनवटचं काम लावलेलं आहे, ज्या ठिकाणी congress अजिबातच नाही आहे, मग या गोष्टीविषयी काय वाटतंय तुम्हाला?
नाही, तसं काहीच नाही. हा हा तुमचा म्हणायचा बघ, मला नांदेड उत्तर माझ्या म्हणजे माझ्या अंडरमध्ये आहे आणि नांदेड उत्तरमध्ये माझ्या अंडरमध्ये असल्यामुळं मला पूर्ण पाच नगरपालिका, चार नगरपालिका, नगर परिषद आणि एक नगरपंचायत आहे आणि पूर्णच्या पूर्ण माझ्या ता माझ्याच अंडरमध्ये आणि खासदार साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण एका मनानं काम करत आहोत. किनवटच म्हणा, किनवट हे मान्य, किनवट फार दूर आहे, किनवटवर थोडं लक्ष कमी झालं होतं, त्यामुळे किनवटला मी दोन दिवस थांबून तिथलं उमेदवार उभे करण्यापासून पूर्ण आम्ही नियोजन केलेलं आहे. पण तुम्ही जे म्हणत आहात की तुमच्याकडे ते दूरचं दिले, असं काही नाही. आम्ही सर्वजण एका मनानं एका मनानं सगळं काम चा आमचं चालू आहे.
नाही, कधी कधी असंही दिसून येतं की काँग्रेसची जी बार्गनिंग पॉवर आहे ती बार्गनिंग पॉवर कुठेतरी कमी झाल्यासारखं असं वाटत नाही आहे का? कधी कधी खासदारसुद्धा महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्याच्यावर ॲग्रेसिव्ह होताना पाहत येत पाहता पाहत आपल्याला दिसत नाही आहेत. कधी कधी वाटतं की खरंच विद्यमान खासदार हे रवींद्र चव्हाण हे खरंच काँग्रेसमध्ये आहेत का, अशी सुद्धा शंका उपस्थित केल्या जाते लोकांकडून. आणि एव्हाना काँग्रेसमधल्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा बऱ्याचशा नाराजीचे सूर फो फेसबुकच्या पोस्ट्स वगैरे पाहायला मिळतात.
तुम्हाला एक सांग सांगतो मी की खासदार रवींद्र चव्हाण ज्या दिवशी खासदार झाले त्या दिवसापासून त्यांनी पायाला भिंगरी लावून सकाळी सात वाजेपासून ते रात्री दहा वाजेपर्यंत काम करतात. ही फॅक्ट तुम्ही माहिती घ्या. आणि जवळपास एरिया मोठा असल्यामुळे त्यांना गावगाव, आता उदाहरण घ्या, आम्ही नांदेड तालुक्यात असतो, नांदेड तालुक्यातल्या एक दोन गावाला भेटी कमी जास्त झाल्या असतील, पण त्यांचं आता त्यांना तिकडं धर्माबाद उमरी असो, तिकडं देगलूर असोत, या वेगवेगळ्या आता इकडं भोकर असतील, असे बाराशे गावं होतं आणि तालुके, त्यामुळे ते फिरत असतात आणि काम जोरात चालू आहे. आणि एक खरं म्हणजे आता ते खासदार एक आमचा नेता एकच आहे, खासदार एक असल्यामुळं आणि बाकी आमचे काही आमदार वगैरे सध्या काँग्रेसचे निवडून आलेले नाहीत, त्यामुळं खासदारवर लोड आहे कामाचा. आणि बार्गेनिंग पॉवर कमी जास्त हा म्हणणं आहे का, उलटी बार्गेनिंग पॉवर त्यांची जास्त आहे. तरुण आहेत, ते कामं खूप करतात. आता कोणी नाराज बिराज झालं तर नाराज बिराज प्रत्येक पक्षात चलतच असतात. कोणी नाराज झाले की माझ्याकडे लक्ष दिलं नाही म्हणतात, एखाद्याला तिकीट कमी जास्त झालं तर ते ओरडतात. उदाहरण घ्या, आता मुदखेडमध्ये तिकिटाच्या आता दोघापैकी किंवा चार पणापैकी एकाला तिकीट भेटेल ना, एकाला दिले दुसरा नाराज होत असते आणि त्याच्यावरून काही फरक पडत नसते. पक्षामध्ये पक्ष हा विशाल असतो, पक्ष मोठा आहे आमचा आणि पक्षामध्ये अशा गोष्टी बारीक सारीक होत असतात आणि आम्ही सर्वजण मिळून एका मनानं खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम चांगलं जोरात चालू आहे. आणि बिलकुल तुम्हाला मी आज ठामपणे सांगू इच्छितो, खासदार साहेबाचं काम फार चांगलं आहे. आम्ही सर्वजण त्याच्या नेतृत्वाखाली काम जोमानं करत आहोत.
नाही नाही ज्या पद्धतीनं विरोधकांकडून आरोप होतो की का congress हा आता फक्त नात्यागोत्यांचा प पक्ष राहिलेला आहे आणि इथं सुद्धा नात्यागोत्याचं राजकारण, मग पदाधिकारी भरती असू द्या किंवा इतर काही गोष्टी असू द्या, नात्यागोत्याचं राजकारण येताना समोर पाहायला मिळते. बरेचसे तुमच्याच कार्यकर्त्यांचे आरोप आहेत.
नाही नाही, हे सर सबसे सगळं चूक आहे. नात्यागोत्याचं म्हणण्यापेक्षा जे काम चांगलं करतात, ज्याचा ज्याचं कामाचे काम करण्याची पद्धत आहे, ते काम जास्त चांग चांगले त्या कार्यकर्त्याला त्याला वाव द्यावाच लागतो. ते आता कोण माझ्याजवळचा असो, खासदार साहेबाच्या जवळचा असो या अजून कोणाच्या जवळचा असो, काम करते वेळेस जे काम चांगला कार्यकर्ता करतो, तो सिनियर असेल, एखादा यंग तरुण असेल, युवक काँग्रेसच्या बाबतीत असो, कोणत्याही बाबतीत जे काम चांगले करते त्यालाच खासदार प्रोत्साहन देतात आणि त्यांना सोबत घेतात. आणि हे नात्यागोत्याचं वगैरे म्हणत नसतात, चलत राहते. नात्यागोत्याचं काय, जे निवडून येते त्यालाच प प्राधान्य द्यावं लागते, नात्यागोत्याचं काय संबंध आहे? आणि त्या हिशोबाने काही ही गोष्ट खोटी आहे. खासदार सर्वांना, सर्व समाजाला, तुम्ही म्हणते नातेगोत्याचं म्हणण्यापेक्षा सर्व समाजाला घेऊन खासदार आज चांगलं जोमान काम. तुम्हाला सांगतो, तसं जर असलं तर वंचितची आघाडी एवढं किती मोठं काम केलं त्यांनी. वंचितची आघाडी काय सोपी होती काय? वगैरे वंचितची आघाडी झालेली आहे आणि सर्व म्हणजे त्याच्यात बौद्ध समाज असेल किंवा बाकी वंचितचे जे नेते असतील सर्व बाकी बहुजनापैकी, ते सर्वजण नेते खुश आहेत. आज नांदेडची जनता खुश आहे. महाराष्ट्रातले म्हणजे नांदेडची आघाडी पाहून बुलढाण्याला प्रत्येक दोन चार जिल्ह्यामध्ये आघाडीचा म्हणजे प्रोसेस सुरू झालेला आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही जे म्हणता ते खोटी गोष्टी, नात्यागोत्याचं काही नाही. बारीक सारीक हे लोकं काय म्हणते, विरोधीवाल्यांना काही चान्स नसतो. आता काय बोलावं. आणि congress फार जोरानं कामाला लागल्यामुळं काही लोकांचे पोटसूळ उठलेले आहेत, त्यामुळं असं म्हणू शकतात की बा ते असं करतात तसं करतात, तसं आता असा विषय नाही.
नाही नाही जो आरोप होतो की ashok chavanांच्या विरोधात खासदार रवींद्र चव्हाण हे बोलत नाहीत किंवा ज्या पद्धतीनं या ठिकाणी घटना घडल्या, जसं सगळ्यात मोठा फटका जो आहे मुसळधार पावसाचा आणि अतिवृष्टीचा नांदेड जिल्ह्याला बसला बसला जवळपास साडेआठ लाख हेक्टरच्या वर या ठिकाणी पिकांचं नुकसान झालं. त्याच पद्धतीनं हसनाळसारखी दुर्घटना या ठिकाणी घडली, अनेक जनावरे आणि जे शेतकरी हे मृत्युमुखी पडले. मात्र ॲग्रेसिव्हपणा आणि सरकारला प्रश्न विचारण्याची ताकद त्या पद्धतीनं या ठिकाणी काँग्रेसकडून दिसली नाही, विरोधी पक्ष म्हणून दिसली नाही. त्या गोष्टीला तुम्ही कसं कसं पाहता?
नाही, तुम्हाला एक सांगू काय की तुम्ही ज्यावेळेस म्हणलं अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस आमचे प्रदेश अध्यक्षांनी एक कमिटी नेमली होती, तुमच्या माहिती सांगतो, आणि त्या कमिटीमध्ये खासदार साहेब तर होतेच, ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे भर पाण्यामध्ये मी स्वतःसोबत होतो, आम्ही हसनाळला गेलो होतो आणि नायगाव, बेटमोगरा साईड या सगळ्या गावा खेड मुखेडचा एरिया काही, आणि तिथं आम्ही स्वतः भेटी दिल्या. जवळपास दोन दिवस तिथं माणिकराव ठाकरे होते आणि खासदार साहेबासोबत मी होतो. बाकी नंतर ते रात्रंदिवस त्या पा पाण्या पावसामध्ये फिरत होते. आणि फिर तुम्ही जे म्हणता की त्यांना म्हणजे विरोधी पक्षाची भूमिका बजावली नाही, विरोधी पक्षाने त्यांनी कलेक्टरला आम्ही निवेदनं दिले. नांदेडला ज्यावेळेस अतिवृष्टीमुळं लोकांच्या घरात पाणी शिरलं होतं आणि पाणी शिरल्यानंतर जे अनुदान येणार होतं मागच्या वर्षीचं अनुदानाच्या बाबतीत असोत, आमचे शहराध्यक्ष असतील, आम्ही असोत, सर्वांनी मिळून आणि ते पैसे आम्ही त्याचा पाठपुरावा करून कलेक्टर साहेबाशी भांडण करून म्हणजे हे करून म्हणजे विनंती म्हणण्यापेक्षा भांडण करून त्यांना आम्ही ते पैसे मागून म्हणजे अनुदानाचे पैसे द्यायला सांगितले आणि आंदोलनं केले, तुम्हाला सांगतो उपोषणं केले. आणि अजून आता त्याच्यावर काय करायचं
हां, निश्चितच त्या पद्धतीनं म्हणतायत. आता येणाऱ्या ह्या ह्या स्थानिक स्व स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, असं काय वाटतं तर ज्या निवडणुका आता सध्याच्याला नगरपालिका च्या निवडणुका होणार आहेत आणि त्याच्यानंतर पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत आणि नंतर महापालिका आहेत, असे कोणते प्रश्न आहेत आपण मालिक महापालिका क्षेत्रामध्ये राहतात जे प्रश्न आज प्रलंबित आहेत आणि ते होणे मागच्या कालावधीमध्ये नाही झाले आहेत आणि आत्ता होणे अपेक्षित आहे? ज्या दोन हजार आठ साली ज्या ड्रॅनेज लाईनचं काम ज्या कंत्राटदाराला दिलं कंत्राटदाराला दिलं होतं शारदा कन्स्ट्रक्शनला, तेच कंत्राट आता पुन्हा एकदा शारदा कन्स्ट्रक्शनला देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं संपूर्ण शहरांची वाताहात लागलेली आहे. लेवल काढून पाणी काढण्यात आलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की रस शहरातील सगळे रस्ते फोडण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये पाईपलाईनची जी साईज आहे ती पण छोटी करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण शहर एकदा पुन्हा खड्डेमय बनवलेलं आहे. या संदर्भात भविष्यात त्याच्यावर काही प्रश्न उपस्थित करणार आहात का तुम्ही?
नाही. भविष्यात काय तुम्हाला सांगतो, आमचे शहराध्यक्ष अब्दुल सत्तारजी असतील, आमचे खासदार रवींद्र चव्हाण असतील, आमचे नांदेडचे नगरसेवक जे असतील, माजी नगरसेवक, आता नगरपालिका निवडून जे आहेत सगळेजण, आमची बऱ्याचदा त्याच्या मिटिंगा झाल्यात, या बाबतीत चर्चासुद्धा होत असते. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमचं जिथं जिथं तुमचे हे घेतलेले तर म्हणजे बोगस कामाच्या जे गोष्टी आहेत सगळ्या गोष्टी, आता मला तुम्हाला इथं सगळ्या जनतेला माहिती आहे काय काय बोगस व्हायले काय काय नाही, त्या या गोष्टी बारीक सारीक गोष्टी म्हणण्यापेक्षा फार मोठाले याच्यामध्ये फ्रॉड आहेत. आणि तुम्हाला एकच सांगू इच्छितो की हे याच्या आम्ही या चौकशीबद्दल आम्ही याच्या बाबतीत मुख्यमंत्र्याकडे असोत किंवा संबंधित मंत्र्याकडं आणि नांदेडच्या पालकमंत्र्याकडं पालकमंत्र्याकडे मागे आम्ही आम्ही त्याला निवेदन दिलं होतं आणि याच्यानंतर याच्या पुढचा काळ आम्ही त्याचं आंदोलन करू आणि त्या त्याचा जो जाब विचारू.
निश्चितच, कारण या कामासंदर्भात मुख्यमंत्री, राज्य नागरी विकास विभागाचे मंत्री आणि म, प्रधान सचिव यांच्याकडे सुद्धा तक्रार एका तुमच्याच कार्यकर्त्यांना केलेली आहे आणि त्या संदर्भात लक्षवेधी सुद्धा लावलेली आहे. शहराचं नुकसान होऊ नये, लोकांचं आरोग्य नीट राहावं या दृष्टिकोनातून या ड्रेनेज लाईन योग्य पद्धतीने व्हायला या संदर्भात भविष्यात तुम्ही कोणता निर्णय घेणार?
तुम्हाला एक सांगतो की माझा तर स्पष्ट असा आरोप आहे की या त्यांनी काय केलेलं आहे की ड्रेनेजचं जे मार्कआउट असतील किंवा त्याचं जे त्यांनी म्हणजे रेखांकन केलेलं आहे की या या पद्धतीने करायचं, ते सगळं चुकीचं आहे. ड्रेनेजच्या बाबतीमध्ये झालं तर ते तुम्ही सांगतो औरंगाबाद असो की मेट्रो जी सिटी आहेत ते आता नांदेडसुद्धा मेट्रो सिटी टाईपच झालेलं मोठं शहर झालेलं आहे. त्या अनुषंगानं त्या धर्तीवर त्यांनी सगळे हे म्हणजे त्याचं रेखांक म्हणजे त्याचं आर्किटेक्ट लावून मोठाले संबंधित औरंग संभाजीनगर असो, तुमचं पुणे असेल ते पुणे असो, तिथल्या लोकांना बोलून याचं पूर्ण त्याचं नांदेडचं एक हे करा रेखांकन करून हे पूर्ण नियोजन करायला पाहिजे. आणि त्या हिशोबानं आम्ही खासदार साहेबांना विनंती केलेली आहे की आपण त्या या बाबतीमध्ये थोडं मुख्यमंत्र्याशी आणि नगरविकास मंत्र्यांशी आणि पालकमंत्र्यांशी बोलावं.
निश्चितच. शेवटचे दोन प्रश्न. ज्या पद्धतीनं आता आपण सांगितलं की congress आणि वंचित बहुजन आघाडी यांची या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती झालेली आहे, खरंच वाटतंय की congress आणि वंचितची जी झालेली युती आहे त्याच्यामुळं जे यश आहे ते खरंच खेचून आणण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल असं वाटते का, आणि त्या पद्धतीनं तुमचं बळ तयार होईल?
शंभर टक्के बरोबर आहे. तुम्हाला सांगतो, वंचितआणि काँग्रेस किंवा आमच्या आघाडीचे जे आघाडी आमची हे सर्वजण एक जर झाले तर तुम्हाला सांगतो आज सगळ्यात जास्त परेशान कोण असेल तर भाजप आणि भाजपच्या युतीचं जे लोक परेशान आहेत. कारण काय माहिती आहे की खेड्यापाड्यात असोत, शहरी भागात असोत, की वंचितच्या लोकांनासुद्धा वाटत होतं आणि काँग्रेसच्या आणि आमच्या युतीच्या लोकांनाही वाटत होतं की बा आपली युती व्हावी. ही युती झाली म्हणजे तुम्हाला सांगतो की आज आजच्या घडीला तुम्हाला सांगतो की खे नगरपालिकेमध्ये आम्ही वंचितला सोबत घेतलेलं आहे, महापालिकेतही आम्ही घ्यायचा प्रयत्न करत आहोत, म्हणण्यापेक्षा घेणारच आहोत, जिल्हा परिषदला घेणार आहोत आणि येणाऱ्या काळात तुम्हाला ज्यावेळेस त्याचे रिझल्ट येतील त्यावेळेस तुम्हाला कळेल की युती किती फायद्याची आहे.
निश्चितच आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण जिल्हा परिषद असतील, महापालिका असतील, नगरपालिका असतील या ठिकाणी तुम्ही युती करण्याचं सांगितलेलं आहे. मात्र वंचितचेच नेते प्रकाश आंबेडकर यांनी आज काही दिवसापूर्वी ह्या याच्यासोबत महाविकास आघाडी आघाडीसोबत येण्याची भूमिका घेतली होती आणि नंतर त्यांनी माघार घेतली होती. भविष्यात जर वंचितनं त्या त्या पद्धतीची भूमिका जर घेतली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तर काँग्रेसची तारांबळ नाही उडणार, काय वाटते तुम्हाला?
नाही, तसं काहीच नाही. आम्ही काय केलं की आम्ही आमचे नेते रवींद्र चव्हाण व आम्ही सर्वजण म्हणून नांदेडचे जे वंचितचे नेते आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि नांदेडचे वंचितच्या नेत्यांनी त्यांच्या वरिष्ठाशी चर्चा केली असावी आणि की त्यांना बोलल्याशिवाय अशा गोष्टी होतच नसतात ना. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्याशी चर्चा करूनच त्यांचे नेते आमच्यासोबत बसले असतील आणि त्या अनुषंगानं आमची नांदेडची इथे युती झालेली आहे आणि भविष्यात सगळीकडे युती होईल. आता पुढचं काय ते वरिष्ठ नेते ठरवतील. वरच्या लेवलला आमचे हर्षवर्धन सपकाळ साहेब असतील किंवा प्रदेशचे लोक आणि प्रकाशजी आंबेडकर हे वरच्या लेवलला बसून त्याच्या त्या युतीबद्दल चर्चा करतील.
विश्वासार्ह युती राहील असं वाटतंय का तुम्हाला? तुम्हाला वंचितवर विश्वास आहे, वंचितला तुमच्यावर विश्वास आहे का? विश्वासार्ह युती राहील असं वाटतंय?
आजच्या घडीला आम्ही युती जे केल्यानंतर आमचे जागा वाटप झालेले आहेत. आम्ही वंचितला काही जागा सोडल्या आहेत आणि सध्या तर आमची म्हणजे म्हणजे विश्वासानं एका जागी बसून आम्ही काम करत आहोत. आणि शंभर टक्के तुम्हाला एक सांगतो, विश्वास कसा निर्माण होतो? विश्वास एकूण एकाचा विश्वास ठेवल्याशिवाय काम कसं होईल? विश्वास ठेवल्याशिवाय विश्वास ठेवावाच लागेल त्यांना आमच्यावर आणि आम्हाला त्यांच्यावर, जेणेकरून जनतेची मागणी ती आहे, सामान्य लोकांची, गोरगरीब लोकांची मागणी आहे की वंचित संघ युती करावी. आणि युती वंचितवाल्यांना सुद्धा त्याच्या कार्यकर्त्याची मागणी आहे की congress आणि आपल्या उबाठासोबत युती करावी. आणि त्या अनुषंगानं हे आमचं नांदेड एक पहिलं पाऊल पडलेलं आहे. आता ईश्वरी कृपेनं वरच्या स्टेजला हे नेते मंडळी, वरिष्ठ नेते मंडळी बसतील, बोलतील आणि झालं तर सर्वांचंच चांगलं आहे याच्यामध्ये.
फॉर्म्युला ठरलाय तुमचा जागा वाटपांचा, काय राहील? थर्टी फोर्टी राहील का कसा, कोणत्या पद्धतीनं राहणार? चाळीस पन्नास राहणार, फिफ्टी फिफ्टी, काय काय फॉर्म्युला ठरला?
नाही, त्या अनुषंगानं मी एक मी एक जिल्हाध्यक्ष आहे आणि त्या अनुषंगानं मला आताच काही त्या बाबतीत बोलता येणार नाही आणि ते आमचे वरिष्ठ नेते या बाबतीमध्ये ठरवतील.
निश्चितच हे आपल्यासोबत होते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष rajesh pavade, ज्यांनी या ठिकाणी जी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्था स्थानिक स्वराज्य संस्थातील ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकासंदर्भात भाष्य केलं आहे. त्याच पद्धतीनं जे मराठवाड्यातील आणि नांदेड जिल्ह्यातील विशेषतः जे काँग्रेसचं राजकारण आहे त्या संदर्भात सुद्धा भा भाष्य केलं आहे. ज्या पद्धतीनं congress हा congress नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा गड होता त्या पद्धतीनं हा जिल्हा पुन्हा एकदा काँग्रेसचा गड म्हणून उदयास येईल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा महापालिका असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका असतील त्याच्यामध्ये पुन्हा एकदा काँग congress उभारी घेईल आणि ग्रामस्तरापासून शहरापर्यंत पुन्हा एकदा congress नव्या उमेदींनी जोडल्या जाईल आणि पुन्हा एकदा लोकांच्या मनात स्थान निर्माण करेल असा विश्वास त्यांनी दाखवलेला आहे. कॅमेरामन अमोलसह मी Dhananjay Solanke, story dot com, Nanded.